नमस्कार, परिवर्तन न्यूज मध्ये तुमचं स्वागत करतो. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तारखा जरी जाहीर झाल्या नसल्या तरीही अमरावती जिल्ह्यामध्ये राजकीय वातावरण हे चांगलंच तापलेलं पाहायला आपल्याला मिळत आहे. सर्वच पक्षाचे दावेदार उमेदवार असतील किंवा इच्छुक उमेदवार असतील, हे सर्वच म मतदारसंघातील मतदारांच्या भेटीगाठी घेऊन आपलं स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशातच vanchit bahujan aghadi सुद्धा कमी आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. त्यांनी सुद्धा आपले उमेदवार उतरवण्याचा पुरेपूर प्रयत्न ते सुद्धा करत आहेत. याच विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय चोरपाकर आहेत. दादा, येणाऱ्या निवडणुका ह्या आपण कशा प्रकारे समोर जाल?
आम्ही जे शेतकऱ्यांचे मुद्दे जे आहेत, जे विकासाचे मुद्दे आहेत, शेतकऱ्याचे जे मुद्दे आहेत, ते मुद्दे घेऊन आम्ही समोर जाणार आहोत. आणि जे जे पक्ष काँग्रेस म्हणा, राष्ट्रवादी म्हणा, शिवसेना म्हणा, उबाठा म्हणा, तुतारी म्हणा, आपले शिंदे गट म्हणा, या पक्षांनी लोकांचे जे सामाजिक मुद्दे आहेत ते पुढे नेले नाही किंवा ते रेटून धरले नाही, तर लोकांना न्याय देण्याचं काम केलं नाही. पण vanchit bahujan aghadi सतत न्याय देण्याचं काम करते. vanchit bahujan aghadi सतत रस्त्यावर आहे. आम्ही सतत आम्ही लोकांच्या संपर्कात आहोत, लोकांचे कामं आम्ही करत आहोत. आमच्या कामाचा आढावा घेऊन, कामाची पावती घेऊन आम्ही लोकांना मतदान मागणार आहोत. आणि या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका, महानगरपालिका निवडणुकीमध्ये वंचित बहुजन ताकदनिशी मैदानात उतरणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्वतः बाळासाहेब आंबेडकरांनी स्थानिक नेत्यांना युतीचे अधिकार दिलेले आहेत. या संदर्भातली कुठल्या पक्षासोबत चर्चा झाली किंवा काही असं बोलणं झालं आहे का?
आमची आजच गजानन लवटे आमदार दर्यापूर यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. त्याच्यानंतर काही आमच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभय गावंडे सुद्धा आम्हाला काल भेटले, ते सुद्धा बैठकीत चालू आहे. त्याच्यानंतर दर्यापूरचे अमोल सिंग गहरवार हे सुद्धा राष्ट्रवादीचे आहेत, ते आमच्यासोबत भेटले. राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा यांच्यासोबत आमची चर्चा चालू आहे. आणि कालच जिल्हाध्यक्ष आमचे पूर्वचे राहुलभाऊ मेश्राम यांचा सुद्धा फोन आला होता, त्यांनी सुद्धा बबलूभाऊ देशमुख सोबत सुद्धा चर्चा केलेली आहे. सन्मानानं आमची इच्छा आहे की बीजेपी सोडून जे कोणी घटक पक्ष, खालचे पक्ष आहेत, त्या पक्षासंग vanchit bahujan aghadi युती करून सत्तेत जाण्याचा प्रयत्न करेल.
तुम्ही मध्यंतरी काँग्रेसला एक पत्र लिहिलं होतं, त्याचं काही अजून उत्तर काँग्रेसकडून मिळालं आहे का तुम्हाला?
काँग्रेस आम्हाला, उबाठाला, राष्ट्रवादीला, सर्व पक्षाला हो हो म्हणत आहे. आता बबलूभाऊशी राहुलभाऊ बोलले म्हणतात, ते सुद्धा आम्हाला हो म्हणत आहेत, आपण बसू, आपण बसू, आपण बसू असं म्हणत आहेत. आज सुद्धा लवटेंना गजानन भाऊ लवटे आमदार आहेत दर्यापूर मतदारसंघाचे, ते सुद्धा भेटले, त्यांनी सुद्धा तेच म्हटलं की काँग्रेस आम्हाला हो हो करत आहे. आमची भूमिका आहे की आपण सोबत लढलो पाहिजे, बीजेपी सोबत आपण लढलो पाहिजे, आपल्या मताचं डिवायडेशन नाही झालं पाहिजे, आपले मत फुटलं नाही पाहिजे, मतदार हा एका ठिकाणी आला पाहिजे, आपण समविचारी लोक मतांचे लोक आपण एका ठिकाणी, आमची इच्छा आहे.
आसरा सर्कलमध्ये रवी राणा, आमदार रवी राणा यांचं वर्चस्व होतं गेल्या काही दिवसापूर्वी. आता सध्या आमदार रवी राणांना टक्कर जर द्यायची असेल तर वंचित बहुजन आघाडीकडे आसरा सर्कलमध्ये कुठला उमेदवार आहे?
आसरा सर्कलमध्ये आता आमच्याकडे इच्छुक उमेदवाराचे अर्ज येत आहेत. सध्या पंचायत समितीसाठी भूषण युवराडे आमच्याकडे आहेच आणि जिल्हा परिषदसाठी आम्ही जो जोपर्यंत ताकदवर उमेदवार आम्हाला भेट म्हणजे भेटत नाही त्या स्पर्धेत टिकण्यासाठी किंवा रवी भाऊने सुद्धा जर म्हटलं की आम्हाला युती करायची आहे, तर आम्ही प्रहार सुद्धा बस याच्या रवी भाऊ सोबत सुद्धा स्वाभिमान सोबत सुद्धा बसायला तयार आहोत, बच्चूभाऊ आमच्यासोबत बसायला तयार आहेत. त्यामुळे जे जे खालचे पक्ष आहेत ते आम्ही बसायला तयार आहोत त्यांच्यासोबत. स्वाभिमानानं जर ते आम्हाला प्रस्ताव देत असतील तर आम्ही त्यासोबत युती करू. युतीमध्ये जे आता तीन तीन जिल्हा परिषद सर्कल आहे तिकडे, त्यामुळे तीन पैकी समजा भातकुली आहे, त्याच्यानंतर खल्लार आहे, आपले खारतळे गाव आहे, कोल्हापूर आहे, या तिन्ही सर्कलमध्ये जर आम्हाला जर वाटलं तर आम्ही त्याच्यासोबत युती करू. युतीमध्ये आम्ही बसतील तर आम्ही स्वागत करू त्यांचं.
युती जर समजा बसली नाही तर पुढचं वंचितचं पाऊल काय असणार आहे?
जे जे पक्ष आमच्या सोबत येणार नाही किंवा आमची युती बसली नाही तर vanchit bahujan aghadi जे पक्ष सोबत येतील त्यांच्यासोबत घेऊन निवडणूक लढेल.
वंचितचा निवडणुकीत काय अजेंडा असेल? कारण की गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्याच्या समस्या असतील, इथले शेतकऱ्याचे पांदन रस्त्याच्या समस्या असतील, आमदाराचं दुर्लक्ष आहे, तर आपलं काय म्हणणं आहे?
आमदाराचं दुर्लक्ष आहे खरं आहे, पण परंतु शासनानं जे पांदनाचे रस्ते केले आहेत, शेतकरी जो हवालदिल झाला आहे, या नाव नापिकीमुळे जे जे नुकसान शेतकऱ्याचं झालं आहे, शेतकऱ्याला अजूनही मोबदला भेटलेला नाही. काही शेतकऱ्याच्या टीव्हीवर बातम्या पाहिल्या असेल, काही शेतकऱ्याच्या पन्नास रुपये आले आहेत, काही त्यात शंभर रुपये आलेले आहेत, काही का काही शेतकऱ्याला तीन हजार रुपये अनुदान भेटलेलं आहे किंवा त्याच्या खात्यात आलेलं आहे. शेतकरी हा अत्यंत दुःखी झालेला आहे. म्हणून शेतकरी हा या सत्तेच्या, या सरकारच्या, या मुख्यमंत्री देवाभाऊच्या विरोधात आहे. देवाभाऊंनी ठोस पाऊल उचललं नाही, त्यामुळे हा शेतकरी विरोधात आहे. शेत रोज ते नवीन नवीन आश्वासन देत आहे, पण शेतकऱ्यांविषयी कोणतंच आश्वासन करत नाही. माझं एक म्हणणं आहे की शेतकऱ्यांसाठी त्यांना कायदा तयार केला पाहिजे. शेती शेतमालाला जोपर्यंत चांगला भाव देत नाही तर सोयाबीनला तीन हजार पस्तीसशे भाव असतो, हा भाव नसला पाहिजे. त्यांनी ज्याच्या जाहीरनाम्यामध्ये सहा हजार भाव केला होता सोयाबीनला, पण तीन हजार भाव देत आहेत. कापसाला सुद्धा त्यांनी दहा हजार भाव केला होता, कापसाला कुठे सहा हजार साडेसहा हजार भाव देत आहेत. आता कापसाची येतही पाहता तुम्ही तर बाराशे रुपये, बारा रुपये क्विंटल, अकरा रुपये क्विंटल येतही आहे. चारशे रुपये रोजाना बाया काम मजूर कामाला भेटत भेटून नाही राहिला. काही काही ठिकाणी तर या कापसामुळे या अवकाळी आजही काल काल परवा पाणी येऊन गेलं, पाण्यामुळे काही कापसं फुटलेले आहेत, त्याच्या वाचा झाल्या आहेत, काही शेती तर रखडल्या आहेत. आमच्या पराठ्या पूर्ण माझी बावीस एकर पराठ्या पूर्ण पिवळी झालेली आहे. काय होऊन राहिलं की शेतकरी आहे एकदम हवालदिल झालेला आहे. आणि त्या कर्जाची तारीख त्यांनी दिलेली आहे तीस तीस जून तीस जून तारीख सांगा. आज कर्ज त्या शेतकऱ्याला आज गरज आहे पैशाची, तीस जूनला तो शेतकरी राहते की नाही राहते? आता तीस जून पर्यंत किती आत्महत्या होणार आहे, किती शेतकरी मरणार आहे, याचा तो हे करणार नाही. आमचे सर्व मुद्दे राहणार आहे निवडणुकीमध्ये. शेतकऱ्याच्या बाजूने vanchit bahujan aghadi आहे. वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा या राष्ट्रवादीला, काँग्रेसला, आमच्या संग जे जे मित्र पक्ष येणार आहे त्यांना फायदा निश्चित होईल आणि आमचे लोक सत्तेत जाईल जातील अशी आम्हाला खात्री आहे.
तर हे होते वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजीव चोरपगार. आपल्यासोबत अनेक असे वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याकडून आनंदरावजी इंगळे आहेत, vanchit bahujan आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आसरा सर्कलचं चित्र पाहिलं तर काय वाटतं तुम्हाला?
आसरा सर्कल पूर्वी भातकुली त्यामध्ये होतं, आज भातकुली नाही आहे, सारा ग्रामीण भाग आहे. ग्रामीण भागामध्ये वंचितचं फार मोठं प्राबल्य आहे आणि ग्रामीण भागातूनच इथे मागं जे जे उमेदवार लढलेत त्यावेळेस संघटन नसल्या कारणानं किंवा उमेदवार व्यवस्थित नसल्या कारणानं आमची हार झाली, पण यावेळेस आमची नक्कीच जीत होईल, कारण हा मतदारसंघ पूर्णतः ग्रामीण भागातला आहे आणि ग्रामीण भागात वंचितचं पूर्ण कार्य आहे, त्याच्यामुळे इथला विजय आमचा निश्चित आहे.
मी दिलीप जवंजाळ, ग्रामपंचायत राष्ट्रीय सरपंच बोलतो. वंचित बहुजन आघाडीचे ज्या जिल्हा परिषद ज्या सर्कल आहेत त्या सर्कलमध्ये खरोखर वंचित बहु आघ- बहुजन आघाडीचं बहुमूल्य आहे आणि नक्की आहे. आणि त्याच्यामध्ये जर एखादा घटक पक्ष जर मिळाला किंवा मुस्लिम संघटनेचे जर लोक मिळाले तर खरोखर आम्ही जिल्हा परिषदचा अध्यक्ष निवडू शकतो, एवढी आमच्यात बहुजनामध्ये ताकद आहे. आणि जे सरकार आपल्याला जे शिकवत आहे या शिकवल्यामुळे सुद्धा आम्हाला थोडासा फायदा होणार आहे. जे आता कर्जमाफीचं म्हणते ते म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये कर्जमाफ हो, त्याच्या अगोदर कर्ज भरावं लागते आणि मग माफ कोणाचं करणार आहे? अशा अटीमध्ये तो सरकार आम्हाला फसवत आहे आणि या जो ओबीसी समाज आहे याच्या अटीमध्ये फसलेला आहे. जर ओबीसी समाजानं ठरवलं का सरकार आमच्या विरोधात आहे, आमची बळी घेत आहे, जर ओबीसी जागृत झाला तर बहुजन समाज पार्टी आपला vanchit bahujan aghadi खरोखर अमरावतीच्या जिल्हा परिषदवर आपला अध्यक्ष निवडणाऱ्याचा त्याला पूर्ण अधिकार आहे.
तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे भातकुली तालुका अध्यक्ष देवानंद इंगळे आहेत. दादा, काय ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण उमेदवार उतरवत आहात, तर नेमकी काय तयारी केलेली आहे?
आम्ही आढावा बैठक घेणे चालू आहे. आमचे सर्व गावागावात जाऊन सर्वांना सांगत आहोत. आम्ही म्हणजे येत्या निवडणुकीत पंचायत समिती जिल्हा परिषद मध्ये स्वबळावर लढण्याची आमची ताकद आहे. स वंचित स्वबळावर लढणार आहे असे आमचे बाळासाहेबांचे आदेश असून आम्ही स्वतः म्हणजे जर आमच्या समविचारी पक्षाने आमच्या जवळ कोणी जर समजा कोणी जर आमच्या संग युती नाही केली तर आम्ही स्वबळावर पण लढण्यास तयार आहे आणि तितकं आमचं समर्थन आहे वंचित बहुजन आघाडीचं भातकुली तालुक्यामध्ये.
काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, असे अशा पक्षातील अनेक दिग्गज वंचितच्या संपर्कात आहेत प्रवेश पक्षासाठी, तर ही गोष्ट काय खरी आहे का?
खरी आहे, पण जे जोपर्यंत आमच्यापर्यंत येत नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांचा आढावा घेत नाही. जर आमच्यापर्यंत जर आले तर आम्ही आम्ही त्यांना ऍक्सेप्ट करून आमच्या याच्यामध्ये सामावून घेऊ अशी मी.
वंचित बहुजन आघाडीने अमरावती जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे आणि vanchit bahujan aghadi ही शेतकऱ्याच्या बाजूने ठामपणे उभी असल्याचं जिल्हाध्यक्ष यांनी मत व्यक्त केलं आहे. कॅमेरा पर्सन भूषण हिराळे सोबत अक्षय वर्धे, Parivartan news, Amravati.